Maharashtra Maza news, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
आज 18 नोव्हेंबर 2025 रोजी छाननी सकाळी 11 वाजता सुरू करण्यात आली. त्यानुसार प्राप्त अर्ज पुढीलप्रमाणे आहेत. 1 अ मध्ये 6 अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यातले 6च्या 6 वैध आहेत, अवैध 0 आहे. 1 ब मध्ये प्राप्त अर्ज 8 आहेत, वैध 6 आहेत, अवैध 2 आहेत. 2 अ मध्ये 10 अर्ज प्राप्त होते, त्यातले 4 वैध, 6 अवैध. 2 ब मध्ये 9 अर्ज प्राप्त होते, 4 वैध, 5 अवैध. 3 अ मध्ये 13 अर्ज प्राप्त होते, 6 वैध, 7 अवैध. ब मध्ये 3 ब मध्ये 8 अर्ज प्राप्त होते, 2 वैध, 6 अवैध. 4 अ मध्ये 7 अर्ज प्राप्त होते, 4 वैध, 3 अवैध. 4 ब मध्ये 7 अर्ज प्राप्त होते, 5 वैध, 2 अवैध. 5 अ मध्ये 6 अर्ज प्राप्त होते, 4 वैध, 2 अवैध. 5 ब मध्ये 6 अर्ज प्राप्त होते, 3 वैध, 3 अवैध. 6 अ मध्ये 4 अर्ज प्राप्त होते, 2 वैध, 2 अवैध. 6 ब मध्ये 2 अर्ज प्राप्त होते, दोनही वैध आहेत, अवैध 0 आहे. 7 अ मध्ये 9 अर्ज प्राप्त होते, 4 वैध, 5 अवैध. 7 ब मध्ये 5 अर्ज प्राप्त होते, 3 वैध, 2 अवैध. 8 अ मध्ये 7 अर्ज प्राप्त होते, 4 वैध, 3 अवैध. 8 ब मध्ये 6 अर्ज प्राप्त होते, 4 वैध, 2 अवैध. 9 अ मध्ये 7 अर्ज प्राप्त होते, 4 वैध, 3 अवैध. 9 ब मध्ये 12 अर्ज प्राप्त होते, 6 वैध, 6 अवैध. 10 अ मध्ये 9 अर्ज प्राप्त होते, 5 वैध, 4 अवैध. 10 ब मध्ये 6 अर्ज प्राप्त होते, 6 वैध, 0 अवैध. 11 अ मध्ये 6 अर्ज प्राप्त होते, 4 वैध, 2 अवैध. 11 ब मध्ये 3 अर्ज प्राप्त होते, तीनही वैध आहेत, 0 अवैध. 12 अ मध्ये 5 अर्ज प्राप्त होते, 3 वैध, 2 अवैध. 12 ब मध्ये 8 अर्ज प्राप्त होते, त्यापैकी 3 वैध, 5 अवैध. 13 अ मध्ये 5 अर्ज प्राप्त होते, त्यापैकी 3 वैध, 2 अवैध. 13 ब मध्ये 6 अर्ज प्राप्त होते, त्यापैकी 2 वैध, 4 अवैध. आणि 13 क मध्ये 7 अर्ज प्राप्त होते, 5 वैध, 2 अवैध. अशा प्रकारे सदस्यासाठी 187 अर्ज प्राप्त होते, 107 वैध आहेत, 80 अवैध आहेत. आणि अध्यक्षपदासाठी 8 अर्ज प्राप्त होते, त्यापैकी 4 वैध आहेत, 4 अवैध आहेत. असे मिळून एकूण 195 अर्ज प्राप्त होते, त्यापैकी 111 वैध आहेत, 84 अवैध आहे. यापैकी एका उमेदवाराने प्रभाग क्रमांक 5 साठी हरकत घेतलेली होती, परंतु ती हरकत त्यांनी मागे घेतलेली आहे. त्यामुळे आता नामनिर्देशन पत्राची छाननी पूर्ण झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी फलटण नगर परिषद 2025 करता जाहीर करते. धन्यवाद.
राज्याच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maharashtra Maza या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.